नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
तळोदा-अंकलेश्वर महामार्गावर मृत्यूचा सापळा. दसवड फाट्याजवळ भीषण अपघात, दुचाकीस्वारांचा जागीच मृत्यू. भरधाव अज्ञात वाहनाने समोरून येत दुचाकीला जोरदार धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात दोन युवक जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना दसवड फाट्याजवळ घडली. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार अक्कलकुवा तालुका येथील मोकस गावचा अतुल कर्मा वसावे वय सव्वीस व जमाना गावचा मिथुन उदयसिंग पाडवी वय चोवीस हे दोघे दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एन त्र्याऐंशी शून्य दोन वरून दसवड फाट्यावरून तळोद्याकडे येत होते. त्यावेळी समोरून भरधाव वेगात आलेल्या अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकी चालक अतुल वसावे आणि मागे बसलेला मिथुन पाडवी दोघेही गंभीर जखमी होऊन जागीच मृत्युमुखी पडले. घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी वनसिंग कर्मा वसावे यांनी तळोदा पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली. त्यानुसार अज्ञात वाहन चालकाविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ ब, तीनशे चोवीस चार अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अकिल खा पठाण करीत आहेत. प्रतिनिधी लाला चव्हाण, शहादा.